Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. पुणे जिल्हा हादरला! दोन अल्पवयीन बहिणींवर बलात्कार करून खून, 54 वर्षीय आरोपीला अटक. दोन अल्पवयीन बहिणींवर अत्याचार करून त्यांची हत्या केल्याप्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी गुरुवारी एका 54 वर्षीय व्यक्तीला अटक केली आहे. पुणे जिल्ह्यातील एका शहरात हा धक्कादायक प्रकार. 8 आणि 9 वर्षीय दोन बहिणींची लैंगिक अत्याचारानंतर हत्या करण्यात आल्यावरून संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा एका स्थानिक हॉटेलमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करतो आणि पीडित मुलींच्या शेजारीच राहतो. तसेच तो मुलींच्या कुटुंबियांना देखील ओळखत असल्याची माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. या दोन मुलींचे मृतदेह बुधवारी रात्री त्यांच्या घराजवळील एका खोलीत पाणी साठवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ड्रममध्ये आढळून आले होते, असेही पोलिसांनी सांगितले आहे. बुधवारी सकाळी घराजवळ खेळत असलेल्या मुली सापडत नसल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये दिली. यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि मुलींचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांनी सांगितले की पीडित मुलीचे वडील सफाई कर्मचारी म्हणून काम करतात, तर आई मजूर आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात पुणे जिल्ह्यातील एका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता BNS आणि बाललैंगिक गुन्हे प्रतिबंधक पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपी हा उत्तर भारतात कुठेतरी पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला एका लॉजमधून अटक करण्यात आली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अल्पवयीन मुलींवर बलात्कार आणि हत्या केल्याच्या गुन्ह्याखाली आरोपीला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचे कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे, असे एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं आहे. आरोपीने कथितरित्या आधी वयाने लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केला आणि नंतर तिचा आरडाओरडा ऐकून मदतीसाठी धावून आलेली मोठी बहीण देखील त्याच्या तावडीत सापडली. आरोपीने दोन्ही पीडित मुलींची हत्या केली आणि त्यांचे मृतदेह पाण्याच्या ड्रममध्ये फेकले, असेही पोलिसांनी सांगितले आहे. एकंदरीतच या धक्कादायक घटनेमुळे पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट आहे. धन्यवाद.